मंडळी, मटारचा सीझन सुरू आहे आणि असे छान छान हिरवेगार मटार आपल्याला नुसते खायला सुद्धा बघा असे कोवळे दिसले की मी पटकिनी हे तोंडात टाकते. मस्त वाटतात की नाही मटारच्या डिश. कितीतरी आपल्या वेगळ्या वेगळ्या डिश आहेत. मटारचे मी पराठे दाखवलेले आहेत आणि बऱ्याच वेगळ्या स्टोअर कसे करायचे पराठे ते पे आहे, भरपूर व्हरायटीज आहेत. पण आता मला काहीतरी हटके नवीन वर्षासाठी करायचं आहे. चला तर आपण मग दाणे सोलती मी आणि विचार करते काय बरं आता ही रेसिपी आपण करावी. चला तर एक मस्त मटारची आपण रेसिपी करूया. हे एक साधारण दोन कप किंवा दोन वाट्या दाणे आपले सोलून झालेले आहेत आणि पटकन मी रेसिपीला सुरुवात करणार आहे. आता आपण हे दोन कप तरी झालेले आहेत मटार, ते आपण हे सगळे मिक्सरच्या भांड्यात, मोठ्या भांड्यात घालायचे म्हणजे ते जाडसर वाटून होतील. आणि आपल्याला किती तिखट हवं आहे तसं आपण हिरव्या मिरच्या घ्यायच्या, थोडे तुकडे करायचे कारण आपल्याला हे भरड वाटायचे, म्हणजे आपल्याला बारीक नको हे काहीही. मटरला मूळचीच चव असते, त्यामुळे फारसं काही घालायचे आपल्याला माल मसाला गरज नाही. थोडंसं मी चवीसाठी जिरं घालणार आहे आणि चारच पाकळ्या आपण अशा ह्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. हे सुद्धा मी थोड्याशा मोठ्या कापूनच घेते. अर्धा मिनिटच आपल्याला फिरवायचं आहे, म्हणजे भरड असं मटार जाडसर येईल म्हणून मोठ्या भांड्यात करायचं. हे असं भरड झालेलं आहे बघा, जाडसर मटार असा चांगला दिसला पाहिजे, अर्धा एक तुकडा असा. यामध्ये आता आपल्याला काय काय घालायचं आहे ते पाहूया आपण. बटाटा उकडून घेतलेला आहे मी, दोनच बटाटे घेतलेले आहेत फक्त, जास्त बटाटे नाही आहेत. आपण हे दोन बटाटे घेतले. एक वाटी आपण पोहे घेतलेले आहेत, कुठलेही पोहे चालतील, कांदे पोह्याचे पोहे हे आहेत साधारण. स्वच्छ धुवून भिजवून घ्यायचे हे आपण. पाणी काढून टाकते मी चोळून. आता हे बटाटे आपण थोडे मॅश करून घेऊया, तोपर्यंत आपले पोहे भिजत आहेत. अगदी मऊ झालेत बघा, लगेच होतात. उकडून घेतला आपण बटाटा. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ, त्यानंतर एक दोन चमचे चवीसाठी साखर, कोथिंबीर, कॉर्नफ्लोअर एक चमचाभर असलं की कुठलाही पदार्थ बिघडत नाही. एक चमचा आपण कॉर्नफ्लोअर घेतलाय. आणि हे जे पोहे आत्ता भिजलेले आहेत हे असे थोडे मी हाताने मऊ करून घेते, म्हणजे व्यवस्थित यामध्ये मिक्स होईल. दोन कप मटार आणि एक वाटी एक कप पोह्याची काय करामत आणि सुंदर पदार्थ नवीन वर्षात होतोय बघा. कॉर्नफ्लोअर घातलाय दोन चमचे आणि आता आपण हा बघा हे पोहे असे सगळे घालायचे आहेत यामध्ये आणि मस्त अशी डिश आपण करायची आहे.
आता अगदी हे असे छान बॉल होणार आहेत. जर तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही यामध्ये एक थोडासा रवा घाला भाजून. आता मला तरी काही गरज नाही आहे, पाहिजे तर थोडंसं मी इथं बघा ब्रेड क्रम म्हणजे ब्रेडचा चुरा घालतीये. दोन स्लाइस मी करून घेतलेले आहे. मैत्रिणींनो, दहा मिनिटात ही रेसिपी होते. बघा कितीला केली, घरात मुलांना केली, तुम्हाला आवडेल सगळ्यांना नक्की. आणि तुम्ही मला कमेंट्समध्ये मात्र सांगा आठवणीने की कशी झाली आहे आणि तुम्हाला काय वेगळी मटारची रेसिपी हवी आहे तेही जरूर सांगा. असं हे छान झालेलं आहे. याचे आता आपण वळून छोटे छोटे बॉल करायचे आहेत बघा, गोल आकाराचे असे छोटे आकाराचे करायचे किंवा तुम्ही असे थोडे चपटे करू शकता. हे बघा, थोडेसे हे दाबायचे. अशा छान छान रेसिपीसाठी पाहत रहा Aparnaskitchen किंवा Aparna Pendurkar रेसिपी. जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा. आता इथे आपण दोन स्लाइस ब्रेडचं ब्रेडक्रम केलेलं आहे, ते वरती लावणार आहे मी. ते जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही इतर काही रवा लावू शकता, काही लावता येतं, म्हणजे तेलकट होणार नाहीत. आता आपण तेल तापलेलं आहे, जरासं टाकून बघायचं आहे स्प्रेड होत नाही आहे ना, नाही होत आहे म्हणजे आपण लगेच हे टाकायचे. तेल चांगलं तापलेलं पाहिजे मात्र, तरच कलर छान राहणार आहे. असे थोडेसे मी चपटे केलेत म्हणजे त्याच्यावर पूर्ण तेल येतं. हे ब्रेडक्रम्स असे तेलामध्ये स्प्रेड होत आहेत, बाकी काही नाही. ब्राऊन झाला. गॅस बघा बारीक आहे, सुरुवातीला मोठा ठेवला होता, नंतर आपण मंद गॅस केलेला आहे. आतपर्यंत शिजले पाहिजे ते. हे बघा असे हे झालेले आहे. कलरही मस्त आलाय, वासही छान येतोय. पाचच मिनिटात ही रेसिपी होतीये. तुम्ही यामध्ये कांदा पाहिजे तर बारीक चिरून घालू शकता, चीज घालू शकता, काही याला डेव्हलप करायला आपल्याला करता येतं. अजून ब्राऊन हवा असेल आणखीन करा, पण याचा असे लुक छान व्हायला पाहिजे.
नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. दोन हजार सव्वीस साल सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. मस्त मस्त रेसिपी खा करा, छान तब्येत ठेवा आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या भरपूर व्हरायटीज आपण वेगळ्या ह्या वर्षी करणार आहे. एक स्पेशल प्रोग्रॅमसुद्धा सांगलीतल्या महिलांसाठी घ्यायचा आहे. लवकर माझे शं एक लाख सबस्क्रायबर यावर्षी व्हायलाच पाहिजेत अशी माझी एक आशा आहे तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने. अर्थात तुमचं सर्वांचं मी खूप आभार मानते त्यासाठी.